शेतात काम करत असताना अवकाळी पाऊस, वादळी वारा आणि विजांचा कडकडाट सुरू झाला आणि यातच अंगावर वीज पडल्याने आईचा मृत्यू झाला तर मुलगा गंभीर जखमी झाला. ही घटना Gevrai तालुक्यातील मन्यारवाडी येथे घडली. मयत मीना गणेश शिंदे वय वर्ष पस्तीस असं मृत्यू झालेल्या महिलेचं नाव आहे, तर ओमकार गणेश शिंदे वय वर्ष पंधरा असे जखमी मुलाचे नाव आहे. आई आणि मुलगा शेतामध्ये काम करत असताना ही दुर्दैवी घटना घडली. या घटनेमुळे पंचक्रोशीतून हळहळ व्यक्त करण्यात येत आहे. तर जखमी ओमकारवर सध्या शहरातील खासगी रुग्णालयामध्ये उपचार सुरू आहेत. याबाबतीत सविस्तर माहितीसाठी आपण सुवर्ण महाराष्ट्र लाईव्हचे Gevrai बीडचे प्रतिनिधी सोमनाथ मोटे यांच्याशी संपर्क साधूया.
मला सांगा सोमनाथ मोटे, वीज पडून एका महिलेचा मृत्यू झालेला आहे, काय सांगाल या बाबतीत?
नक्कीच मृत्युंजय, Gevrai तालुक्यातील जे काही मन्यारवाडी आहे या ठिकाणी आज दुपारच्या सुमारासमध्ये अवकाळी पावसाचं थैमान एवढं Gevrai शहर असेल, Gevrai तालुक्यात संपूर्ण ठिकाणी अवकाळी पावसाने थैमान घातलं. विजाचा कडकडाट झाला आणि त्या कडकडाटमध्ये शेतामध्ये काम करत असलेली जी काही मयत आहे मीना गणेश शिंदे वय वर्ष पस्तीस, राहणार मन्यारवाडी, तालुका Gevrai, जिल्हा Beed, अशा या मयतीचं नाव समोर येताना दिसत आहे. तिचा जो मुलगा आहे ओंकार गणेश शिंदे हा पण थोडासा गंभीर जखमी झाला होता. त्याला Gevrai येथील एका खाजगी रुग्णालयामध्ये भरती करण्यात आलेली आहे. त्याची प्रकृती सध्या स्थिर असल्याचे डॉक्टर यांनी सांगितले. मृत्युंजय,
अत्यंत दुर्दैवी अशी घटना घडली आहे आणि अवकाळी पावसाचं थैमान खरं तर महाराष्ट्रात अनेक जिल्ह्यांमध्ये आहे आणि Beed मधून ही अत्यंत दुर्दैवी अशी माहिती समोर येते, घटना समोर येते. शासकीय पातळीवर आता या घटनेच्या बाबतीत कोणकोणत्या पद्धतीची सहकार्य या कुटुंबाला मिळणार आहे किंवा काय कशा पद्धतीचे असणार आहे?
याबाबत Gevrai चे जे काही तहसील आहेत संदीप खोमणे यांच्याशी संपर्क केला असता त्यांनी आपत्कालीन जो काही निधी असतो, जे वीज पडल्यानंतर जे मयतांच्या नातेवाईकाला देण्यासाठी जे काही पात्र असतात तर त्यासाठी त्यांनी प्रस्ताव वरिष्ठ कार्यालयाला पाठवला आहे. साधारणतः त्याला आपत्कालीन निधीमधून मृत्युमुखी पडलेल्यांच्या नातेवाईकांना चार लक्ष रुपये मिळतात, पण मात्र कागद आणि कायदा याच्या कसोटीनंतरच मयतच्या जो काही जखमी मुलगा आहे, एकमेव वारस त्याचा जो आहे, तिचा नवरा अगोदरच आत्महत्याग्रस्त, त्याने आत्महत्या केली होती. त्यानंतर त्या त्या मयतवर आज वीज पडून मृत्यू झाला आणि त्याचा एकच मुलगा आहे, तो सध्या उपचार घेतोय आणि त्याला चार लक्ष रुपये शासनाच्या आपत्कालीन निधीमधून मिळत असतो. पण कायदा आणि कायद्याची चौकट पूर्ण केल्यानंतरच त्याला तो निधी मिळेल अशी सध्या Gevrai चे तहसीलदार संदीप खोमणे यांनी आपल्याशी बोलताना सांगितले. मृत्युंजय.
सध्या जी पावसाचं अवकाळी पावसाचं जे वातावरण आहे या बाबतीत आपत्कालीन व्यवस्थापन काही करण्यात आलंय का सध्या शासकीय पातळीवर? आणखी काही अशा प्रकारच्या घटना किंवा आणखी काही अशा पद्धतीचे प्रसंग जर निर्माण होतील तर त्या बाबतीत?
नक्कीच म्हणजे Gevrai तालुक्यामध्ये सिंदफणा चिंचोली या ठिकाणी जो काही काश्मीर आहे अशा प्रकारच्या त्या ठिकाणी गारा पडल्या, अनेक झाडे पडले, पत्र वाहू पत्रे उडून गेलेत, अनेक लोकांचे संसार जे काही आर्थिक आहेत, आर्थिक त्यांची कोंडी झालेली आहे. अक्षरशः त्यांच्या घरामध्ये जे काही धान्य साठलेले त्या पावसाने ते खराब झालेले, लोकांच्या दैनंदिन जे जीवन आहे हे विस्कळीत झालेलं आहे. मात्र प्रशासन नैसर्गिक आपत्तीच्या या काय व्यवस्थापन करते याकडे पाहणं गरजेचं आहे. मात्र तूर्त या अवकाळी पाऊस असल्या कारणाने नैसर्गिक आपत्ती विभाग जो आहे तो सक्रिय झाला आहे असं म्हणणं सध्या योग्य होईल. मात्र Gevrai तालुक्यामध्ये अनेक शेतकऱ्यांचे प्रचंड नुकसान झालेले आहे, आर्थिक नुकसान झालेले आहे, जेणेकरून Gevrai तालुका पूर्णपणे बाधित झालेला आहे. जो काही सिंदफणाचा पट्टा असेल, त्या अनेक भागामध्ये अनेक गावं आहेत की त्या ठिकाणी सर्वात जास्त मोठं नुकसान झाल्यामुळे शेतकऱ्यांचं अतोनात नुकसान झालेलं आहे. आसमानी आणि सुलतानी संकटाला सामोरे जात असताना नैसर्गिक आपत्ती किती मदत करते हेच पाहणं गरजेचं आहे.
अत्यंत दुर्दैवी खरोखर अशी घटना घडली आहे आणि नक्की शासकीय पातळीवर या कुटुंबाला मदत मिळेल आणि जी काही प्रशासनाचे जे काही नियोजन आहे पुढचे जे काही अशा पद्धतीच्या संकटांच्या बाबतीमध्ये त्या नियोजनातून नक्कीच जनतेला मदत मिळेल. तुर्तास माहिती दिली त्याबद्दल खूप खूप धन्यवाद सोमनाथ.
धन्यवाद.